And H S Prannoy enter second round of Australian Open Super five hundred in Sydney. And with that, we end the morning news. Have a nice day.
आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. आठ वाजून तीस मिनिटं आणि दहा सेकंद झालेत. प्रसारित करीत आहोत मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी, प्राची गावस्कर आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सेंद्रिय शेतीवर भर देण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. किसान सन्मान निधीच्या हप्त्याचं वितरण. नितीश कुमार आज घेणार बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ. छप्पन्नावा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फी गोव्यात आजपासून गोव्यात. आणि मूकबधिरांच्या ऑलिम्पिक स्पर्धेत नेमबाजीत अभिनव देशवाल आणि प्रांजली धुमाळ या जोडीला सुवर्णपदक. आता सविस्तर बातम्या. शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती करण्याचं आणि विकसित भारतासाठी भविष्यातील कृषी प्रणाली तयार करण्याकरता एकत्रित प्रयत्न करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल कोईमतूर इथं केलं. दक्षिण भारत नैसर्गिक कृषी शिखर परिषदेचं उद्घाटन करताना ते बोलत होते. यावेळी पंतप्रधानांनी शेतकऱ्यांना एका हंगामात एक एकर भूभागावर सेंद्रिय शेती करण्याचे आणि त्याचे अद्भुत परिणाम पाहण्याचं आवाहन केलं. शेतीचं आधुनिकीकरण करण्यासाठी सरकार सकारात्मक पावलं उचलत आहे. किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दहा लाख कोटी रुपयांची मदत सरकारनं दिल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या अकरा वर्षात देशातल्या कृषी क्षेत्रात परिवर्तन झालं असून भारत नैसर्गिक शेतीसाठी जागतिक केंद्र बनत आहे, असंही पंतप्रधान म्हणाले. यावेळी किसान सन्मान योजनेचा एकविसावा हप्ता पंतप्रधानांच्या हस्ते वितरित करण्यात आला. देशभरातल्या नऊ कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अठरा हजार कोटी रुपयांहून अधिक रक्कम जमा करण्यात आली आहे. महाराष्ट्रातल्या नव्वद हजारांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात किसान सन्मान निधीच्या एकविसाव्या हप्त्याचे एक हजार आठशे आठ कोटी पंचवीस लाख रुपये जमा झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकवीस ते तेवीस नोव्हेंबर दरम्यान दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग इथं होणाऱ्या विसाव्या जी वीस शिखर परिषदेत सहभागी होणार आहेत. या परिषदेत पंतप्रधान जी वीस प्रस्तावावर भारताचे दृष्टिकोन मांडतील. पंतप्रधान शिखर परिषदेच्या तिन्ही सत्रांमध्ये भाषण देण्याची अपेक्षा आहे, असं परराष्ट्र मंत्रालयानं एका निवेदनात म्हटलं आहे. या शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी जोहान्सबर्गमध्ये उपस्थित असलेल्या काही नेत्यांसोबत द्विपक्षीय बैठका घेण्याची अपेक्षा आहे. तसंच ते दक्षिण आफ्रिकेनं आयोजित केलेल्या भारत ब्राझील दक्षिण आफ्रिका नेत्यांच्या बैठकीतही सहभागी होतील, असंही परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे.
संयुक्त जनता दलाचे प्रमुख नितीश कुमार आज दहाव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. पाटणा इथं आज सकाळी साडे अकरा वाजता ऐतिहासिक गांधी मैदानावर शपथविधी सोहळा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. पाटणा इथं काल झालेल्या युतीतील नवनिर्वाचित आमदारांच्या संयुक्त बैठकीत प्रमुख नितीश कुमार यांची रालोआचे विधिमंडळ पक्षनेते म्हणून निवड करण्यात आली. तत्पूर्वी भाजप नेते सम्राट चौधरी यांची भाजप पक्ष विधिमंडळ नेते म्हणून तर विजय सिन्हा यांची उपनेते म्हणून निवड करण्यात आली. संविधानाच्या कलम एकशे त्रेचाळीस अंतर्गत राष्ट्रपतींनी दिलेल्या अभिप्रायावर सर्वोच्च न्यायालय आज आपलं मत मांडणार आहे. राज्य विधिमंडळांनी मंजूर केलेल्या विधेयकांवर कारवाई करण्यासाठी राज्यपालांना कालमर्यादा लागू करता येईल का, यावर सर्वोच्च न्यायालयाचं मत मागण्यात आलं आहे. सरन्यायाधीश न्यायमूर्ती बी आर गवई यांच्या अध्यक्षतेखालील घटनापीठानं अकरा सप्टेंबर रोजी केंद्राकडून अटर्नी जनरल आर व्यंकटरमणी आणि सॉलिसिटर जनरल तुषार मेहता तसंच राष्ट्रपतींच्या अभिप्रायाला विरोध करणाऱ्या तमिळनाडू, पश्चिम बंगाल, केरळ, कर्नाटक, तेलंगण, पंजाब आणि हिमाचल प्रदेश या राज्यांकडून करण्यात आलेल्या दहा दिवसांच्या तोंडी युक्तिवादानंतर आपला निर्णय राखून ठेवला होता. राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ अर्थात एनसीडीसी हे सहकारी संस्थांना सक्षम करण्यासाठी आणि त्यांना आर्थिक मदत देण्यासाठी एक उत्तम माध्यम ठरलं आहे, असं मत केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी काल नवी दिल्ली इथं संस्थेच्या ब्याण्णवाव्या सर्वसाधारण परिषदेत व्यक्त केलं. साखर कारखाने आणि दुग्ध व्यवसाय क्षेत्रात थेट शेतकऱ्यांना फायदा देणाऱ्या वर्तुळाकार अर्थव्यवस्थेला चालना देण्याची गरज असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. देशातली पहिली सहकारी टॅक्सी सेवा सुरू करण्यात एनसीडीसीची महत्त्वपूर्ण भूमिका असल्याचंही त्यांनी नमूद केलं. गेल्या काही वर्षात एनसीडीसीकडून सहकारी संस्थांना मिळणारी आर्थिक मदत जवळपास चार पटीनं वाढून पंच्याण्णव हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त झाली असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त काल देशभरात त्यांना अभिवादन करण्यात आलं. इंदिरा गांधी यांची जयंती राष्ट्रीय एकात्मता दिन म्हणून साजरी करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावर त्यांना श्रद्धांजली वाहिली. मुंबईत राजभवनातही इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करण्यात आली. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. छप्पन्नावा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फी आजपासून गोव्यात सुरू होत आहे. The blue trail या चित्रपटानं या महोत्सवाची सुरुवात होणार आहे. येत्या अठ्ठावीस तारखेपर्यंत हा महोत्सव चालेल. या महोत्सवादरम्यान तेरा विश्व प्रीमियर आणि सेहेचाळीस एशिया प्रीमियर होतील. सर्वश्रेष्ठ चित्रपटासाठी सुवर्ण मयूर पुरस्कारासह चाळीस लाख रुपयांची रोख बक्षिसं दिली जातील. यावर्षी जपान केंद्रस्थानी आहे, तर स्पेन भागीदार राष्ट्र म्हणून सहभागी होत आहे, तर ऑस्ट्रेलिया स्पॉटलाइट देश म्हणून आमंत्रित आहे.
यावेळी प्रथमच ए I film hackathon आयोजित केली जात आहे. चित्रपट निर्मितीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित नवकल्पनांचा शोध आणि चित्रपटाचा प्रभाव वाढवण्यासाठी ए आयचा एक साधन म्हणून वापर करण्यासाठी अठ्ठेचाळीस तासांची स्पर्धा आयोजित केली जात आहे. तसंच यंदा युनिसेफ बरोबर भागीदारी करण्यात आली असून मुलांच्या भावविश्वावर आधारित पाच विशेष चित्रपट यावेळी दाखवण्यात येणार आहेत. नऊ दिवस चालणाऱ्या महोत्सवात ऐंशी पेक्षा जास्त देशातील पाहुणे, चित्रपट निर्माते आणि दोनशे सत्तरहून जास्त चित्रपटांचा सहभाग आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उद्या संध्याकाळी हैदराबादमधील राष्ट्र राष्ट्रपती निलायम इथं आयोजित दुसऱ्या भारतीय कला महोत्सवाचं औपचारिक उद्घाटन होणार आहे. संस्कृती, पर्यटन आणि वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सहकार्यानं राष्ट्रपती भवनातर्फे आयोजित साहित्य, सामाजिक, सांस्कृतिक, हस्तकला यांचा संगम असलेल्या या दहा दिवसांच्या महोत्सवात गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान, गोवा आदी राज्यांचा सहभाग आहे. यावर्षी सुमारे दीड लाख लोक या महोत्सवाला भेट देण्याचा अंदाज आहे. नागरिकांना शनिवारपासून तीस तारखेपर्यंत या महोत्सवाला भेट देता येईल. यावेळी पारंपरिक हातमाग, हस्तकला आणि प्रादेशिक उत्पादनं खरेदी करण्यासह प्रादेशिक खाद्य संस्कृतीचाही आस्वाद घेता येईल, असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. भारतानं संयुक्त अरब अमिराती अर्थात युएईच्या नागरिकांसाठी कोचीन, कालिकत आणि अहमदाबाद आंतरराष्ट्रीय विमानतळांवर व्हिसा ऑन अरायव्हल सुविधा उपलब्ध केली आहे. यामुळे आता युएईच्या नागरिकांना भारतातील नऊ प्रमुख विमानतळांवर ही सुविधा उपलब्ध झाली आहे. पूर्वी ही सुविधा नवी दिल्ली, मुंबई, कोलकाता, चेन्नई, बंगळुरू, हैदराबाद आणि कोची इथं उपलब्ध होती. युएईच्या ज्या नागरिकांनी पूर्वी भारतीय ई व्हिसा किंवा नियमित कागदी व्हिसा मिळवला आहे त्यांच्यासाठीच ही योजना असून या योजनेअंतर्गत ते साठ दिवसांपर्यंत भारतात राहू शकतात. या व्हिसासाठी अर्जदारांकडे किमान सहा महिन्यांची वैधता असलेला पासपोर्ट असणं आवश्यक आहे. पर्यटन, व्यवसाय किंवा वैद्यकीय कारणांसाठी भारतात येणाऱ्या युएईच्या नागरिकांचं प्रमाण वाढत आहे. त्यांना सहजपणे भारतात येणं शक्य व्हावं आणि दोन्ही देशांमधले संबंध दृढ व्हावेत या उद्देशानं ही सुविधा देण्यात आली आहे. जपानमध्ये टोकियो इथे सुरू असलेल्या मूकबधिरांच्या पंचविसाव्या ऑलिम्पिक स्पर्धेत अभिनव देशवाल आणि प्रांजली धुमाळ या भारतीय नेमबाज जोडीनं दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं. अंतिम लढतीत त्यांनी चिनी तैपाईच्या जोडीला सोळा सहा असं पराभूत केलं. तर कुशाग्र सिंग राजावतनं पन्नास मीटर रायफल प्रोन स्पर्धेत कांस्य पदक पटकावलं. या स्पर्धेत नेमबाजीत भारतानं आतापर्यंत एकूण अकरा पदकांची कमाई केली आहे. ऑस्ट्रेलियन खुल्या सुपर पाचशे बॅडमिंटन स्पर्धेत भारतीय टेनिसपटू लक्ष्य भारतीय बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन आणि एच एस प्रणॉय यांनी पुरुष एकेरीच्या दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. सिडनी इथं काल झालेल्या सामन्यात लक्ष्य सेननं चिनी तैपेईच्या सुली यांगचा पराभव केला, तर एच एस प्रणॉयनं इंडोनेशियाच्या मार्सेलिनोचा पराभव केला. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं एकोणीस वर्षांखालील मुलांच्या विश्वचषक क्रिकेट सामन्यांचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. ही स्पर्धा पुढील वर्षी पंधरा जानेवारी ते सहा फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. झिम्बाब्वे आणि नामिबिया यांनी संयुक्तरित्या याचं आयोजन केलं आहे. चार गटांमध्ये सोळा संघ या स्पर्धेत सहभागी असून एकूण एक्केचाळीस सामने होणार आहेत. सहा फेब्रुवारी रोजी हरारे स्पोर्ट्स क्लब इथं अंतिम सामना होईल. या स्पर्धेत सलामीचा सामना भारत आणि अमेरिका यांच्यात होणार आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. सेंद्रिय शेतीवर भर देण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. किसान सन्मान निधीच्या हप्त्याचं वितरण. नितीश कुमार आज घेणार बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ. छप्पन्नावा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फी आजपासून गोव्यात आणि मुकबधिरांच्या ऑलिम्पिक स्पर्धेत नेमबाजीत अभिनव देशवाल आणि प्रांजली धुमाळ या जोडीला सुवर्णपदक. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. मध्यम लहरी तीन.